श्री स्वामी समर्थ. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमीला आपल्या सगळ्यांकडेच गौरी माता येत असतात. आता ही गौरी म्हणजे पार्वतीचा अवतारच आणि पावर पार्वतीचं स्वरूप. ही माहेरवासी तीन दिवसासाठी आपल्या प्रत्येकाच्याच घरी तिचं आगमन होत असतं. तीन दिवस ती आपल्यासोबत वेळ घालत असते. त्यावेळेला आपण तिचा योग्य प्रकारे पाहुणचार करत असतो. म्हणजे तिला वेगवेगळ्या प्रकारे पूजन हे सर्व काही. आणि कुठे कुठे त्या गौरींना महालक्ष्म्या असेही म्हणतात. पण ज्या वेळेला आपण तिचा वेगवेगळ्या प्रकारे तिच्या वस्तू म्हणजे फळं, फुले आणि जसं की आपण वेगवेगळ्या जेवणामध्ये पदार्थ करतो त्याचप्रमाणे आता आपल्या रूढी परंपरेनुसार आपल्याकडे पिठाचा सुद्धा फुलोरा गौरीसाठी केला जातो. आता हा पिठा पिठाच्या फुलोऱ्यात वस्तू बरं कोणत्या असायला पाहिजे, तर पहिला प्रथम म्हणजे आपल्याला हळदीचा आणि कुंकवाचे असे करंडे बनवायचे. यामध्ये हळद घालून हा कुंकाचा करंडा आणि याचा हळदीचा एक करंडा आपल्याला बनवायचा असतो. आणि त्याचबरोबर बघा आपलं जे गौरीच्या वेणी असतात त्या वेणी पण आपल्याला करायच्या आहेत. आणि त्याचबरोबर आपले जे नागविलीचे पानं आपण तो ओरिजिनल आणणार आहोत, पण ते फुलोऱ्यामध्ये नागविलीचे पाने असतात. आणि तसेच फुलोऱ्यामध्ये आपल्याला केळी पण करायचे असतात. आणि आता हे बघा, ज्या वेळेला आपण ह्या सर्व गोष्टी करतो तर त्यावेळेला जसं आपण ओटीमध्ये सामान घालतो तसंच या पिठाचं पण करत असतात. तर हे बघा आरसा आणि ही वेणी फणी आणि आरसा असं त्याला आपल्याला म्हणायचा उद्देश म्हणजे वेणी फणी आरसा अशा या नावाने संबोधले जाते. आणि जे गौरीच्या हातात चक्र असतं लक्ष्मी मातेचा, ते चक्र पण आपल्याला इथे अकरा करायचे असतात. कारण बघा आता कुठे वेगवेगळी पद्धत असते, कुठे दोन गौरी बसतात तर कुठे एक गौरी बसत असते. तर ज्या वेळेला आपल्याकडे दोन गौरी बसत असतात, दोन महालक्ष्मी बसत असतात, आपण त्यांना आपल्या घरात विराजमान करतो, तर त्यावेळेला हे अकरा आपल्याला चक्र पण तिच्यासाठी करायचे असतात, जे की जग जगदंबेने चक्र हातात घेतलेले असतात ते चक्र आणि लाडू आणि पापड्या. आणि त्याचबरोबर बघा जे आपलं शिंगाराचं सामान आहे सौभाग्यवती स्त्रीचं, की हे विरोधे जोडवे आणि बांगड्या हे पण यातून काय करावं लागत असतं आपल्याला करावं लागत असतं. कारण आपण ते त्यांच्या ओटीमध्ये सर्व भरणार आहेत. पण एक पिठाचा फुलोरा, पिठाचा फुलोरा म्हटलं तर यामध्ये अशा सगळ्याच वस्तू आल्या पाहिजे. आता या वस्तू आपल्याला करायच्या असतात. आणि त्याचबरोबर लिंब नारळ हे पण आपल्याला त्यांच्या ओटीतले असे पिठाचे ओल्या ओल्या पिठाचे करायचे असतात. आपल्या आपण आता सर्वांकडेच गव्हाच्या पिठांचं त्यावेळेस करून आणून हे केलं जातं. तर आता या प्रकारे आपण तिचा हे फुलोरा करायचा आणि त्याला तळलं जातं आणि नंतर तो फुलोरावरी लटकवला जातो आपल्या समोरासमोर कोणाच्या देवीच्या. आणि गौराई, आता गौराई ज्या वेळेला घरात येतात त्यावेळेला त्यावेळेला कसं वातावरण आनंदी उत्साही असतं आणि सर्वजण काही गौराईसाठी आपण कुठेही राहू पण ज्या वेळेला आपल्या घरात गौराई बसतात ना त्यावेळेला आपण आपल्या गावाकडे आणि बऱ्याच जणांचे असं असतं की गावाकडे येणं आणि गौराई सगळ्यांनी एकत्र मिळून करणं, असा हा गौराईचा सण सर्वांना एकत्र बांधत असतो आणि आनंदाचा उत्साहाचा असा हा सण. आणि या सणाच्या निमित्ताने आपण तर सर्व एकत्र येतच असतो, पण जो सण आपण गौराईसाठी करत असतो तो सण खरंच गौराईला खूप आवडता असतो. ती माहेरवाशीण तीन दिवसासाठी आपल्याकडे माहेरात आलेली असते आणि तिचा आदर सत्कार कशा कशा प्रकारे कराईल त्या त्या प्रकारे काय करत असतो आपण, तिचा आदर आणि सत्कार करत असतो. आता हे ह्या प्रकारे आपण तिचा आदर सत्कार, आता हे डाळिंब आणि ह्या सुपाऱ्या आणि लिंब असे आपल्याला करायचे असतात. आणि त्याचबरोबर आपण ज्या वेळेला ज्या वेळेला हे गौरीचं करतो त्यावेळेला याला छिद्र पण आपल्याला करायचे असतात, कारण आता हे छिद्र जर केले तर आपण त्या याच्यामध्ये तिला काय करू शकतो, अडकवू शकत असतो. आणि हे सर्व काही आपल्याला हाताने कोणत्याच याचा आपल्याला म्हणजे असं की आता कुणी एखादं काही एखादी वस्तू म्हणजे की असं चाकू वगैरे याने याचा वापर करत नसतात, कारण हे गौराईचं आहे, त्यामुळे हातानेच त्याला असे छिद्र करून घ्यायचे आपल्याला तळण्याच्या अगोदरच, कारण आपण जर नंतर छिद्र करू म्हटलं तर कसं ते तुटायची भीती असते. आणि हा गौराईचा शृंगार आहे, गौराईची ओटीचं सामान आहे, त्यामुळे आपल्याला याच प्रकारे ते करायचं, म्हणजे आपल्याला याच प्रकारे करून त्याला मंद आचेवर आपल्याला तळून नंतर थंड होऊ देऊन नंतर आपल्याला गौराईच्या समोर ते मांडायचं असतं. ह्या वस्तू खरंच विशेष महत्वाच्या असतात. आपली रूढी परंपरा, आपले संस्कार संस्कृती आपण जेवढं काही जपूत ना तेवढं खरंच खूप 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 महत्वाचं असतं. कारण आपणच आता नाही जपलं तर उद्या आपली पिढी कसं बरं कुण्या कुण्या लाईनला लागेल, कुठं जाईल हे आपल्याला माहित आहे का? त्यामुळे रूढी परंपरा जपत आपल्याला काय करायचं आहे, गौराईचा सण साजरा करायचा आहे. आणि त्या सणासोबत खरंच आपल्याला ज्या गोष्टी मिळतात की आनंद, प्रेम, जी एक भावना की माहेरवाशीण आपल्या घरात येते एक मुलगी, तिचा पण हक्क असतो माहेरामध्ये आणि त्याचं हे प्रतीक म्हणून हा सण साजरा केला जातो की कितीही सासरी असलं तरी चार दिवस विसाव्यासाठी बाहेराला जाणं आणि तिचा आदर सत्कार करणं. कारण आता रूढी परंपरा बदलत झालेली आहे. जे जोपर्यंत असं असतं की जोपर्यंत आपल्या आता माहेरात आदर सत्कार मिळावा हे प्रत्येकाचं एक स्वप्न असतं आणि त्यामुळेच तर हे प्रत्येक गोष्ट आपल्याला त्यातून शिकायला मिळत असते. आणि असं मी हळदी आणि कुंकाचा करंडा बनवते, त्यामध्ये आपलं ओरिजिनल हळदी आणि कुंकू टाकायचं आणि पॅक करायचं, जेणेकरून ते तेलामध्ये तळताना मिक्स होणार नाही.
हे चालत नाही त्याच्यात.